अ, मित्रांनो, रानडुकरांचा प्रॉब्लेम ज्यावेळेस आपण अ, मक्काची पेरणी करतो, हरभऱ्याची पेरणी करतो किंवा भुईमुगाची पेरणी करतो, तर अशा टायमाला जे काही रानडुकरं आहेत तर ते पेरणी करून झाल्या झाल्या पूर्ण लाईनची लाईन जे असतात अ, पेरलेल्या जागेवरची, तर ते उकरून खाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा टायमाला आपल्या शेतकरी मित्रांचं मोठ्या प्रमाणात तिथं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर याच्यासाठी मी तुम्हाला आज एक जबरदस्त उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, एक कडू राजा या नावाचं एक जबरदस्त कडू असलेलं एक औषध आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, फक्त चार मिली एक किलो बियाण्यासाठी कडू राजा या औषधाचा बीज प्रक्रिया करण्यासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, भलेही तुम्ही सुरुवातीला कोणत्याही बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केलेली असेल, परंतु ती करून झाल्यानंतर जर तुमच्या तिकडे रानडुकरांचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम असेल तर एक किलो बियाण्यासाठी हरभऱ्यासाठी किंवा तुमच्या भुईमुगासाठी किंवा शेतकरी मित्रांनो मक्का या पिकाच्या बियाण्यासाठी फक्त चार मिली या कडूराजाचा तिथं बीज प्रक्रिया करण्यासाठी वापर करा. मित्रांनो, हे इतकं कडू आहे, जे काही रानडुक्कर वगैरे असतात तर ते तुमच्या कोणत्याही पिकाच्या बियाण्याला तिथं खाऊ शकत नाही. मित्रांनो, फक्त बीज प्रक्रिया करताना एक विनंती आहे, एक काळजी घ्या, हातामध्ये हातमोजे घालायला विसरू नका. जर चुकून तुमच्या हाताला जरी लागलं तर दोन ते तीन दिवस तुम्ही प्रॉपर तिथं जेवण करू शकत नाही. मित्रांनो, कडूराजाची बीज प्रक्रिया आवर्जून करा यावर्षी जर तुमच्या शेतामध्ये रानडुकरांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर. धन्यवाद.